रसिक श्रोते हो, नमस्कार.
नमस्कार.
त्रिकूटतर्फे आम्ही ज्या कथा, कहाण्या, लेख सादर करतो आहे ते तुमच्या पसंतीस उतरतं आहे हे तुमच्या कमेंट्स, तुमचे फोन, पर्सनल मेसेजेस आणि प्रत्यक्ष भेटल्यानंतर तुमची मिळणारी कौतुकाची थाप यावरून आमच्या हे लक्षात येतच आहे आणि त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
तुमच्या आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नव्हे तर त्या उत्तम रीतीने सादर करण्याचा, माहितीप्रद माहिती नाविन्यपूर्ण देण्याचा आणि देखण्या पद्धतीने सादर करण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करू. असाच आशीर्वाद द्या.
आता येत्या नवरात्रात आम्ही एक नवीन उपक्रम घेऊन आपल्यासमोर सादर होत आहे. तर काय मंडळी, तयार आहात ना नवीन उपक्रमासाठी? काय म्हणता, आताच सांगू? नाही नाही नाही, थोडा धीर धरा. 22 तारखेला भेटूच. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.